नमस्कार मैत्रिणींनो, ठरलंतरमग ह्या मालिकेमध्ये पुढे काय होणार ही सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. तर पुढील भागामध्ये आता इथे नागराजने तन्वीला तिच्या खऱ्या आईवडिलांचा ॲड्रेस सांगितलेला असतो. तर तन्वी आता त्या ॲड्रेसवरती पोचते, तर तिला तिथे दिसतं की एक बाई आणि माणूस टेलरिंगचं काम करत आहे. तन्वी म्हणते, हे माझं आयुष्य असेल का? हे माझे खरे आईवडील असतील का? तर तन्वी पुढे पुढे हळूहळू एक एक पाऊल टाकत असते आणि विचार करत असते, या नागोबाने जर या लोकांचा शोध लावला आहे म्हणजेच हे माझे खरे आईवडील असतील ह्यात काही शंकाच नाही आहे. हा नागोबा तर माझ्या पाठीमागे पाय धरूनच लागला आहे. आणि अचानक तन्वी जेव्हा घरापाशी येते तेव्हा अचानक तिचा नजर त्यांच्या घरात असलेल्या त्या फ्रेमवरती जाते आणि ती बघते की त्यात तो लहानपणीचा फोटो होता ना, तो तन्वीचाच होता. आणि ती त्या फोटोकडे बघतच राहते. म्हणते, बापरे, जर ह्यांना कळलं मी ह्यांची मुलगी आहे तर मलाही असं टेलरिंगचं काम करावं लागेल. मला माझे आत्ताचं जे आयुष्य आहे ना ते मला गमवायचं नाही आहे. माझं सुखी आणि समाधानी आयुष्य मला तेच जगायचं आहे. मला हे टेलरिंगचं काम नाही करायचं आहे. या लोकांमध्ये मला राहायलाच यायचं नाही आहे. पण आता मी त्यासाठी काय करू? तर ती हळूहळू परत एक पाऊल पुढे पुढे टाकते आणि ज्या तिथं बाई काम करत असतात म्हणजे त्या तन्वीच्या खऱ्या आई असतात, त्याही पुढे येतात आणि म्हणतात, तुम्हाला काही मदत हवी आहे का? तुम्हाला काही ड्रेस वगैरे शिवून घ्यायचे का आमच्याकडं? तर तन्वी म्हणते, नाही नाही, तसं काही नाही, मी सहजच इकडे असंच आले होते आणि तुम्हाला बघितलं म्हणून मी इथे उभे राहिले. आणि तन्वी आता मनात विचार करायला लागते की काही झालं तरी आता ह्यांना इथून हलवावलं पाहिजे. आणि ती म्हणते, तुम्ही किती वर्ष झाले इथं राहताय? तर ती ती बाई म्हणजे तन्वीची आई सांगते की 25 वर्ष झालं आम्ही इथे राहतोय. तर तन्वी आता मनात विचार करते की ह्यांना आहे ना इथून आपल्याला हकलून द्यावा लागणार, नाही तर माझं सत्य लवकरात लवकर हा नागराज सर्वांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि तन्वी तिथून बाहेर पडते. आता पुढील भागामध्ये तन्वी नेमकं काय करणं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील भाग बघावा लागणार. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.